Hello family, welcome to the new vlog. तर आज आम्ही त्र्यंबकेश्वर येथे आलेले आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये आम्ही तीन दिवस राहणार आहे, ऑलमोस्ट चार दिवस राहणार आहे. काय करणार आहे, कुठे जाणार आहे, कशासाठी आले, सगळं सगळं डिटेलमध्ये व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं आहे तर सबस्क्राईब करून घ्या. ॲक्च्युली आम्ही गाडीवरती आलेले आहेत म्हणून माझे केस असे झालेले आहेत एकदम असे, आणि पावसामध्ये आलेलं आहे आणि कसं काय नाही सगळं डिटेलमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघून घ्या आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर आता रूमची जी आहे ती बुकिंग झालेली आहे आमची. आता आम्हाला रूम येथे जायचं आहे म्हणून हा श्री
चल उगा ब्लॉग.
चल रे बाळा.
अरे टाकी रे टाकी, पप्पाने सांगितलं टाकी गपचूप.
वल्ल होते.
चीटिंग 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 करता है तू.
नाचेंगे सारी सारी रात. अरे बाप, चला पटपट चला, पप्पा थांबले तिकडे, चला ना उगा. आता ब्लॉगिंगचा टाइम भेटला नव्हता का?
समा जायचंय ना आपल्याला, हळूहळू थांब ना. ते कसं सिनेमॅटिक से निकालेंगे ना हम लोग.
हा अरे तीन दिवस व्हायचं आहे मला, चल ना.
चला आता आपण रूमकडे जाणार आहे, बघूया रूम कशी आहे काय नाही.
त्र्यंबक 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 मध्ये आलेले.
तर आता पावसामध्ये एकतर खूप थंडी वाजत आहे, कारण चार जण आलेले आम्ही टू व्हीलरवरती आणि नेमकं अर्ध्या रस्त्यावरती आम्हाला खूप मोठा पाऊस मिळाला, म्हणजे भेटला आम्हाला, भेटण्यासाठी आला होता पाऊस.
मला चलत पण नाही बाई. गाइज आप एक सब्सक्राइब करो, मम्मी की एक एक स्टेप बढ़ेगी.
त्यामुळे ना आम्ही भिजून गेलेले आहे चक्क. रेनकोट होती, छत्री पण आम्ही गाडीवर घेऊन बसलो होतो, पण पाऊस तरी येणारच, त्यानं आम्हाला चांगलंच भिजवलं आम्हाला.
अरे नीट पकडा, सोड तू सोड.
आणि आता एवढी थंडी वाजत आहे ना, हुडहुडी भरलेली आहे ते. आता आम्ही रूमकडे जाणार, चेंज करणार, थोडं काहीतरी खाऊन घेणार, कारण आज गुरुवार आहे, माझा उपवास आहे, काहीच नाही खाल्लेलं आहे. चला मग आता आलेलं आहे आम्ही. हे बघा इथनं इतका मोठा हॉल आहे. मे बी पूजा इकडेच असेल किंवा कुठे असेल, काहीच आयडिया नाही आहे मला. तर आता जाऊया आपण. रूम तर तसं बाहेरून तर जे एन्व्हायरमेंट आहे खूप छान दिसत आहे. मध्ये बघूया रूम कशी आहे काय नाही आणि काय जेवायची व्यवस्था आहे, काहीच नाही माहिती. फर्स्ट टाईम आलेलं आहे, खूप कन्फ्युजन होत आहे. आम्ही आले तर आमच्यासोबत भरपूर जण होते, मध्ये तिकडे थांबलेले होते भरपूर जण. चांगलं झालं की आम्हाला रूम भेटलं, नाहीतर म्हणतात की रूमच मिळत नाही ॲक्च्युली, इतकी गर्दी असते तिकडे. तर आता रूम तर बघायला चांगली दिसते, व्यवस्थित आहे, ओके, बेडशीट व्यवस्थित आहे. तरी पण मी
तर मित्रांनो आम्ही आता इकडं आलो, हे बघा आपलं रूम आहे आणि आम्हाला इकडं आता तीन दिवस राहायचं आहे. आम्ही आणि इकडे चार मेंबर आहेत, माझी मम्मी, मी, माझा छोटा भाऊ आणि माझे पप्पा.
हां
आता आम्ही इकडं बघून आणि इथं खूप मजा करणार आम्ही. तुमच्यासोबत पूर्ण व्हिडिओ शेअर करणार, तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.
गुरुवार आहे, गुरुवारी मी संध्याकाळी जेवणार आहे. तर त्यासाठी आता काहीतरी फळं वगैरे आणले होते येताना, मग ते आता खाऊया, पेरू आणि ॲपल काहीतरी थोडे शेंगदाणे वगैरे घेऊन आले होते मी घरातून. मग आता ते हे करूया. आणि आता ना डोकं वगैरे भिजून गेलं आहे, खूप थंडी वाजत आहे. आता कपडे चेंज केला आम्ही आणि बाहेर इकडेच कुठेतरी वाळू घातलेला आहे, थोडीशी जागा होती बाहेर. <clears throat> झोपले आता सगळेजण मस्त दिवसातच. ए तंगडे तर तुझे बंद कर, तुझे तंगडे दिसले सेक्सी तंगडे.
<laughs> दाखवून की तुझे तगडे झोपलेत त्याचे पप्पा आणि हे बसलेत तसेच माझ्यासोबत गपाटे मारत. आता दुपारचे अडीच वाजत आहे. आम्ही ॲक्च्युली बरं मी नंतर बोलते उठून, आता थोडीशी झोप लागली मला पण, झोपून जाते मी आता. ए झोपा रे पटकन, आपल्याला त्र्यंबकेश्वरला जायचं आहे ना अजून. त्र्यंबकेश्वरमध्ये आलेले आहे म्हणजे त्र्यंबकराजला भेटायला पाहिजे ना, दर्शन करू आपण. चला तर झोपा बरं. पप्पा झोपलेत ते, पप्पा किती छान झोपी गेलेत आपापलं, आणि तुम्ही उघड टाइमपास करत बसलेलं आहे केव्हापासून. मला पण झोपू देत नाही काही नाही. झोपा आता, चला मी पण झोपणार आहे. चला चला आम्ही आम्ही आलेलो आहे त्र्यंबकेश्वरमध्ये. इकडे आम्हाला नारायण नागबलीची पूजा करायला सांगितलेलं आहे आणि त्यासाठी एक दिवस आधीच बोलवलं जातं. आता उद्या उद्या किती तारीख आहे हो? एकोणतीस ना? हां, उद्या एकोणतीस तारीख आहे. उद्या एकोणतीस तारखेची आमची पूजा आहे. एकोणतीस ऑगस्ट गणपतीची स्थापना केली आहे, घरी आहे. आणि आज अठ्ठावीस तारीख आहे, तर एक दिवस आधीच बोलवलं जातं इकडे. लाईट चालू करा ना. तर त्यासाठी आम्ही आज अठ्ठावीस तारखेला आलेलो आहे, मुलांसोबत आलेलं आहे. एक दिवस आधी यावं लागतं कारण की दुसऱ्या दिवशीची पूजाची वेळ असते. आम्हाला तर सकाळी आता पहाटे पाच वाजता बोलवले आहे बिना आंघोळीचं पाच वाजता. आता उद्या गेल्यावरती कळणार की काय आहे कसं आहे. आम्ही पण पहिल्यांदाच आलेलो आहे इकडे म्हणजे पूजा करायला. तर आता संध्याकाळचे आता आता पाच वाजले आहेत, बाहेर पाऊस आहे खूप. तर म्हणलं की आता बसून तरी काय करू, त्र्यंबकेश्वरला आलेले आहे म्हणजे त्र्यंबकराजचे दर्शन करून घेऊ आपण. त्यासाठी आता आम्ही जाणार आहे बाहेर. बघूया बाहेर जास्त वा पाऊस आहे कसं आहे, असेल किंवा उशीरही झालं तर काय आपण लांब राहत नाही, इकडेच आहे बाजूला. तर चला आता आपण जाऊया. आणि पहिल्या दिवशी जे आहे आजची जेवणाची सोय जी आहे ती आपल्याकडे असते. म्हणजे ज्या दिवशीपासून तुमची पूजा चालू होणार आहे त्या दिवशीपासून जे जेवण असतं ते त्यांच्याकडे असतं. आता आम्ही अडीच हजार रुपये दक्षिणा दिलेली आहे आणि त्यांची त्यांनी म्हणजे रजिस्ट्री करावं लागतं तिकडे आणि ते पावती देतात आपल्याला, रिसिप्ट देत असतात की आता उद्या आमची पूजा आहे. तर त्या अडीच हजार रुपयामध्ये आधी आम्ही देऊन त्यांना पावती घेतली. त्यानंतर परत इकडे ह्या इकडे जे घर आहे म्हणजे राहायची जी सोय आहे तिकडे आम्ही आलेले आहे. आणि त्यानंतर ह्याचे जे आहे एका दिवसाचे पाचशे रुपये असं घेत असतात. म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य की कोणाला जर करायचं असेल तर त्यांना एक आयडिया येऊन जाते, म्हणून मी तुम्हाला एवढी माहिती देत आहे. कारण बाहेरचे खूप जण येत असतात, पहिल्यांदा येत असतात, त्यांना काही माहिती नसतं जास्त, त्यामुळे सांगत आहे मी.
दादू
तर एका दिवसाचे पाचशे रुपये याप्रमाणे तीन चार दिवसाचे दोन चार दिवसाचं धरतात ते, कारण एक दिवस आधी आपण येत असतो तर दोन हजार रुपये होऊन जातात. आणि एकदा तुम्ही अडीच हजार रुपये देऊन पावती फाडली पूजेची की जेवणाची व्यवस्था ते त्यांच्याकडे असतं. म्हणजे अडीच हजार रुपये पूजा आणि जेवण आणि राहायची पाचशे पाचशे असे चार दिवसाचे दोन हजार, अडीच आणि दोन साडेचार हजार रुपये लागले. आणि त्यानंतर म्हणजे ऑलरेडी पे केलं जातं आधीच ते चार दिवसाचं ते घरचं भाडं पण घेऊन घेतात आणि जे पूजेची दक्षिणा वगैरे आहे ते पण ते घेऊन टाकतात. आता उद्या जाताना आम्हाला कपडे वगैरे घ्यायचे आहेत, कपडे वगैरे घ्यायचं आहे.
हां, कपडे वगैरे घ्यायचं आहे, ते उद्या वापरणारे जे कपडे आहेत ते आपल्याला घ्यायचं आहे. तर बघूया आता काय काय घ्यायचं आहे. कितीही पैसे लागो त्याचा प्रश्न नाही आहे, पण आपल्याला त्या गोष्टी करावाच लागत असतो खर्च. पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी सांगत आहे. तर एक दिवस आधी जेव्हा तुम्ही येणार आहे तर तुमची जेवणाची सोय तुम्ही करून घ्या. एकतर बाहेरून तुम्ही हे करा, तर घरा म्हणजे घरातून येताना तुम्ही टिफिन घेऊन या. ठीक आहे, चला मग आता मी बाहेर जाणार आहे. उद्यासाठी जे जे कपडे वगैरे लागणार आहे ते आपण घेऊया आताच. चल चल चला पटकन चला. हां, चांगलंच होतं, पटकन. चला आपण जाऊ. इतका पाऊस होता आणि गणपती स्थापना होती, म्हणजे गणपतीच्या काळामध्येच त्याच वेळेमध्ये आम्ही गेलो होतो. गणपती स्थापना झाल्यानंतर तरी इतकी गर्दी होती ना, म्हणजे त्र्यंबकेश्वरला खूप गर्दी होती आणि पाऊस पण खूप चांगलाच पडला. म्हणजे आम्ही इकडं जाऊन जाय जातपर्यंत पडला, त्यानंतर परत पडला, परत अजून थोडंसं पाऊस थोडंसं कमी झालं की म्हणलं की चला आपण त्र्यंबकेश्वर येथे आलेले आहे तर आपण त्र्यंबकेश्वरचे दर्शन घेऊया म्हणून आम्ही इकडे आलेले आहे.
घे सगळं घे, चल
म्हणजे खूप बघा ओ रोड वगैरे किती चांगलंच ओलं दिसतंय आणि गर्दी पण खूप आहे.
चल नंतर घेऊ आता, काय नाही.
मधी गेल्यानंतर पण गर्दी आम्हाला खूपच भेटली त्यामध्ये. पण तीर्थक्षेत्र किंवा देवाच्या मंदिराकडे तिकडे गेलं तर नाही का देवाच्या जवळ जात असतो आपण, तर बघूनच असं किती छान वाटत असतं डोळ्यांना ना. आत्मा आपली जी आत्मा आहे ती शुद्ध होऊन जाते, ती पवित्र होऊन जात असते. त्यामुळे म्हणतात की रोज मंदिरात जा, कारण की आपल्या मनामध्ये जे घाण साचत असतं किंवा नाही का एक निगेटिव्हिटी येत असते डोक्यामध्ये सारखं की माझ्याने काहीच होत नाही, मी काही कामाचा नाही, मी असं आहे तसं आहे, माझं तर नशीबच फुटकं आहे, असं तसं. तर जेवढं वेळ आपण मंदिरात जाणार आहे, देवाच्या जवळ जाणार आहे, तितकं आपली पॉझिटिव्हिटी वाढत असते. कारण नाही का देवाचं मंदिर बघून, देवाच्या मंदिरात जाऊन किती आत्म्याला असं शांती मिळत असते किंवा डोळ्याला किती असं फील होत वाटतं, किती पवित्र ठिकाण आहे, किती मनामध्ये पवित्रता निर्माण होत असते आणि आपलं मनामधलं घाण जात असतं. त्यामुळे म्हणतात की नेहमी जे आहे डेली मंदिरात जात जा किंवा ते देवाचं नामस्मरण करत चला. तर बघा आता मंदिरामध्ये आम्ही एंट्री केलेली आहे. बघा इकडे किती गर्दी आहे, म्हणजे खूप गर्दी होती. आणि असे हे जे ब्लॉक आहे असे चार पाच ब्लॉक आहेत, म्हणजे इकडे तिथे जेवढी गर्दी दिसते असे चार पाच ब्लॉक गर्दी होती म्हणजे. आणि छान वाटला कारण की आम्ही नाशिकमध्येच राहतो. त्र्यंबकेश्वर येथे आम्हाला जास्तीत जास्त पस्तीस चाळीस मिनटाचा आम्हाला अंतर आहे, तरी पण कधीही मी संध्याकाळी आम्ही तिकडे गेलेले नाही, कारण जवळ असल्यामुळे लगेच जातो आणि लगेच येतो. म्हणजे नाईटमध्ये कधी तिकडे राहायचा जायचा कधी प्रश्न पडला नाही. पण हा जो फर्स्ट टाईम होता की आम्ही निवांत गेलेलो होतो, कारण की आपण त्र्यंबकेश्वरमध्येच आमची रूम होती, तिकडेच राहायचं होतं, पक्का आहे की चार दिवस इकडेच राहायचं आहे आपल्याला. त्यामुळे ना एकदम निवांत. आणि हा नाईटचा जे आहे ते फर्स्ट टाईमच मी असं व्ह्यू पाहिलेला आहे.
म्हणून एकदम निवांत फिरणं चालू आहे. आणि थोडंसं फिरलं तिकडे आजूबाजूला, मग इकडेच त्र्यंबकेश्वर मंदिरमध्येच आहे हा, त्याच परिसरामध्ये एक फोटो वगैरे काढलं. तिकडे किती सुंदर असे महादेवाचा मोठा त्रिशूल आहे, खूप छान अशी फोटो वगैरे आहे. मग थोडेसे फोटो वगैरे काढून घेतलं, छान वाटलं मस्त. आणि
आमचं दर्शन इकडे झालेलं आहे आणि इकडे बघा सगळे बाहेर आलो, फोटोज ते सगळं काढलंय आम्ही.
हळू किती शेकी करतोय त्याला.
हे.
शेकी हाय किती सुंदर. त्याच्यात जे पाहिजे.
खूप छान असं म्हणजे चांगलं दर्शन वगैरे झालं आमचं. आणि मंदिराच्या बाहेर आल्यावरती तुम्हाला इकडे पिंड दिसणार आहे. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगची ही खासियत आहे की हा एकच पूर्ण ज्योतिर्लिंगमध्ये हा एकमेव असं ज्योतिर्लिंग आहे जेथे एकाच मूर्तीमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचा यामध्ये वास आहे किंवा या तिन्ही देव आहे या मूर्तीमध्ये. आता इकडे जे मूर्ती आहे म्हणजे जे पिंड आहे महादेवाचा, त्या बाजूला एक आहे, तिकडे ब्रह्मा, विष्णू, महेश अशा तिन्ही देवांचा त्यामध्ये वास असतो. एक हा ज्योतिर्लिंग आहे पूर्ण ज्योतिर्लिंगमध्ये. तर कधी आलं प्रसंग आलं तर नक्की या ज्योतिर्लिंगला, खूप जागृत स्थान आहे हे. मन मनाने भक्तीने जे काही तुमचं नवस असेल सर्व प्रकारचे नवस म्हणजे इकडे पूर्ण होतात. खूप खूप गर्दी असते नेहमी, कधीही या तुम्ही, इकडे खूप गर्दी असते. आणि खूप छान प्रकारे आमचं दर्शन झालं. गर्दी खूप होती, थोडं ऑलमोस्ट आम्हाला दीड ते दोन तास लागलं होतं म्हणजे पूर्ण दर्शन वगैरे करण्यासाठी. बाहेर वगैरे येऊन मग बाहेरचं वगैरे पण दर्शन झालं, खूप छान वाटलं एकदम. म्हणजे ना हा फर्स्ट टाईम होतं माझ्या लाईफमध्ये की आम्ही इव्हनिंगमध्ये मंदिरला गेलेले आहे आणि रिलॅक्समध्ये दर्शन करत आहे. नाहीतर नेहमी घाई घाई, जायची घाई आणि यायची घाई. माझ्या मिस्टरांना नेहमी घाई असते, त्यामुळे ना रिलॅक्स कधी राहतच नाही. पण हा फर्स्ट टाईम आहे. बघा किती छान वाटते इव्हनिंगचा व्ह्यू, खूप छान वाटत होतं, मस्त वाटत होतं एकदम असं. त्यानंतर आमचं खूप छान प्रकारे दर्शन झालं. आता आम्ही जाणार आहे रूमकडे आणि उद्यासाठी आम्हाला काही काही कपडे वगैरे लागणार आहेत, ते कपडे पण आम्ही म्हणजे जाता जाता घेणार आहे. मस्त त्र्यंबकेश्वर दर्शन म्हणजे त्र्यंबकेश्वरचं दर्शन झालं. आणि आता संध्याकाळी आहे थोडंसं मिसळ वगैरे खायचं होतं, कारण जे टिफिन घेऊन गेलं होतं ते दुपारी त्यांनी चांगल्या प्रकारे जेवून घेतलं. आणि आता संध्याकाळी मला भूक तेवढी काही नव्ह नव्हती एकदम, प्रवास वगैरे करून आणि आदल्या दिवशीचं गणपती उपवासा उपवास खूप येऊन गेले एकदम श्रावण महिन्यामध्ये, त्यामुळे ना मग भूक तेवढी काही नव्हती. मग आता खाल्लो मस्त मिसळ, चांगलं होतं आणि स्वस्त पण होतं म्हणजे ते.